प्रामाणिक लाडक्या बहिणींनी योजनेचा लाभ सोडला. अकोल्यातल्या पन्नास लाडक्या बहिणींचा पुढाकार आहे. अधिकारी गिरीश पुसदकर यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. अकोल्याच्या जिल्हा महिला व बालविकास विभागाकडून आर्थिक सक्षम असलेल्या महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडण्याचं आवाहन केलं होतं. अकोला जिल्ह्यातील पन्नास महिलांनी स्वतःहून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडल्याची माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसदकर यांनी दिली आहे. ज्यांना रोजगार आणि नोकरीची व्यवस्था उपलब्ध झाली आहे. काही महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळालाय. अशा महिलांनी आता स्वतःहून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज हा मागे घेतलाय, अशी माहिती आता सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.
लाभ न मिळालेल्या महिला आपल्या जवळपास जवळपास तीनशेच्या जवळपास महिला आहेत की ज्यांना लाभ मिळाला नाही. काहीतरी ऑनलाईन फॉर्म भरत असताना आधार नंबर चुकला असेल किंवा नावामध्ये काहीतरी फरक असेल किंवा काही वयात बसत नसतील तर असेच एक अर्ज आपण ते ऑनलाईन करत असतानाच ते नाकारले होते. ज्या महिलांना लाभ मिळाला नाही त्यांचेही अर्ज आपण मंत्रालय स्तरावर सादर केलेले आहे. ज्या महिलांना डीबीटी बंद करायचे किंवा लाभ घ्यायचा नाही त्यांचे अर्ज आपल्याकडे आलेले आहेत, ते पण आपण अर्ज मंत्रालय मंत्रालयामध्ये आपण पाठवणार आहोत आणि त्यांचं डीबीटी ते बंद होणार आहे.